श्री स्वामी समर्थ. अंकशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचं व्यक्तिमत्व, स्वभाव आणि भविष्य त्यांच्या जन्मतारखेवरून कळू शकतं. एखाद्या व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीबद्दलच्या अनेक गोष्टी समजत असतात. तर आज आपण अशा व्यक्ती बघणार आहोत म्हणजे ज्यांचा मुलांक पाच आहे आणि ज्यांच्या जन्मतारखा पुढीलप्रमाणे आहेत, त्या व्यक्ती खूप लाजाळू असतात आणि या व्यक्ती कधीही आपल्या भावना पुढच्या व्यक्तीसमोर व्यक्त करण्यासाठी अगदी संकोच देखील बाळगत असतात. तर या व्यक्ती कोणत्या आहेत त्याची सविस्तर माहिती आज आपण इथे जाणून घेणार आहोत. तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा, तेवीस या तारखेला झालेला आहे त्यांचा मुलांक म्हणजे त्या मुलांकाची संख्या जी येते ती येते पाच. म्हणजेच पाच, चौदा किंवा तेवीस या जन्मतारखेची मुलं थोडीशी लाजाळू स्वभावाची असतात. तसंच ही मुलं त्यांच्या भावना इतरांसमोर व्यक्त करू शकत नाहीत. पण हे लोक इतके चांगले असतात की त्यांचा चांगुलपणाचा फायदा समोरची व्यक्ती घेत असतात. हे लोक चांगले उद्योगपती बनतात, शिवाय त्यांचं बोलणं खूप प्रभावी देखील असतं. या मुलांकांच्या मुलाबद्दल अधिक माहिती आता आपण जाणून घेऊया. अंकशास्त्रानुसार पाच, चौदा किंवा तेवीस ज्यांची जन्मतारीख आहे ही मुलं थोडीशी लाजाळू स्वभावाची असतात. त्यांना पटकन एखाद्यासमोर आपल्या भावना व्यक्त करता येत नाहीत. कोणाच्या भीतीने नाही तर आपल्या स्वतःच्या लाजाळूपणामुळे ते असं वागत असतात. ही मुलं कलेचे जाणकार असतात आणि ते कलेवर खूप प्रेम करत असतात. शिवाय ही मुलं व्यावहारिक देखील असतात. त्याचबरोबर ते बुद्धिमान देखील असतात आणि त्यांच्याकडे दूरदृष्टीही देखील प्राप्त असते. ह्या मुलांकाचे म्हणजे पाच मुलांकाचे लोक पै पै करून आपली संपत्ती जोडत असतात. तसेच ते चांगला बँक बॅलन्स देखील राखून ठेवत असतात. तसंच ते भविष्यात मोठे उद्योगपती बनत असतात. म्हणजे ज्यांचा मुलांक पाच आहे असे लोक मोठे उद्योगपती बनतात आणि हे लोक अल्पावधीतच मोठं साम्राज्य निर्माण करत असतात. व्यवसायात नवीन कल्पना वापरून भरपूर पैसा कमवतात. याशिवाय हे लोक मनी माइंडेड देखील असतात. त्याचवेळी हे लोक त्यांच्या कामाच्या बाबतीत थोडे निष्काळजी देखील असतात. हे लोक तर्कशुद्धी देखील असतात. त्यांची संभाषण शैली प्रभावशाली असते आणि एकदा कोणी माणूस त्यांना भेटला की तो त्याच्या कायम लक्षात राहत असतो. या लोकांचे मित्रमंडळ खूप मोठ्या प्रमाणात असते. जर पाच मुलांक ज्याचा आहे त्या संबंधित लोकांचा शुभ अंकाबद्दल बोलायचं झालं तर या लोकांसाठी पाच, चौदा आणि तेवीस तारखा अत्यंत शुभ आहेत. म्हणजेच या तारखांना हे लोक काही शुभ कार्य देखील करू शकतात आणि यांच्यासाठी शुक्रवार आणि बुधवार हे दिवस त्यांच्यासाठी शुभ मानले गेलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही कोणतं चांगलं काम करत असाल तर या दिवशी सुरुवात करा, तुमचं काम हमखास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या पाच मुलांकाचे जे लोक असतात त्याची माहिती आज आपण इथे तर जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून मुलांक म्हणजे तुमचा मुलांक काय आहे हे सांगून मला तुमच्या मुलांकाविषयी तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसह. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.